नमस्कार सर्वांना. चला तर आज आपण पाहूया शरीर निरोगी ठेवण्यासाठी काही उपाय. सकाळी रिकामी पोटी पाणी पिल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर निघून जातात. उभे राहून कधीही पाणी पिऊ नका, यामुळे सांध्यांमध्ये वेदना सुरू होतात. लिंबू आणि आल्याचा रस एकत्र घेतल्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होते. केस गळती मोठ्या प्रमाणात होत असेल तर 4 ते 5 चमचे कोमट खोबरेल तेलामध्ये 1 ग्राम भीमसेनी कापूर बारीक पावडर बनवून व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटे ठेवा. या तेलाने आठवड्यातून 2 वेळा मसाज केल्याने केस गळतीची समस्या दूर होते. सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. असे केल्याने पोटाची चरबी पूर्णपणे कमी होऊन जाते. वजन कमी करण्यासाठी देखील कणीस फार फायदेशीर ठरते. तसेच मक्याचे कणीस खाल्ल्याने तुमचे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. त्याचसोबत हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. जे लोक मधुमेहाचे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी मक्याचे फायबर वरदानच असते. मक्याचे कणीस खाल्ल्याने आपल्या शरीराला जास्त प्रमाणात व्हिटॅमिन आणि जीवनसत्व मिळतात. यामध्ये व्हिटॅमिन डी, सी, बी सुद्धा असते, ज्यामुळे ज्या व्यक्तींना या व्हिटॅमिनची कमतरता आहे त्यांनी हे कणीस खाल्लेच पाहिजे. हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचे सेवन करणे फायदेशीर ठरू शकते. डोकेदुखी असेल तर लवंगा थोडे मीठ मिसळून त्याची पावडर तयार करून घ्यावी. जेव्हा डोकं दुखायला लागेल त्या पावडरमध्ये कच्चं दूध घालून पेस्ट तयार करून ती पेस्ट डोक्यावर लावावी. लगेच डोकेदुखीपासून आराम मिळतो. वारंवार पायाला गोळे येत असतील तर हा उपाय करा. अर्धा चमचा सुंठ पावडर, 2 चमचे बारीक केलेला गूळ एकत्र मिसळून त्याचे साधारण चिंचे एवढ्या गोळ्या बनवा. सकाळ संध्याकाळ जेवणाआधी एक गोळी 2 ते 3 दिवस खा. पूर्णपणे पायदुखी बंद होईल.